उच्च शिक्षित असलेल्या अवघ्या एकवीस वर्षाच्या तरुणाने त्याच्या चार गर्लफ्रेंडचे हट्ट पुरवण्यासाठी पैशांची गरज भासू लागल्याने मास्टर कीचा वापर करून चक्क पंचवीस दुचाकी चोरी केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये उघडकीस आली आहे. या प्रकरणी हर्सुल पोलिसांनी कारवाई देखील केली आहे. पाहुयात. आपल्या प्रेयसीचा हट्ट पुरवण्यासाठी आदित्य मोहितेने दुचाकी चोरण्याचा निर्णय घेतला. तर या दुचाकी पळवणाऱ्या आरोपीला हर्सुल पोलिसांनी आता बेड्या ठोकल्या असून त्याच्याकडून चौदा दुचाकी हर्सुल पोलिसांनी हस्तगत केल्या. आदित्य राजेंद्र मोहिते असे आरोपीचं नाव आहे. तसेच पोलिसांकडून आदित्यच्या दोन साथीदारांचा शोध सुरू असून दुचाकींची संख्या वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान हर्सुल पोलीस ठाण्याच्या हद्दीतून काही महिन्यांपूर्वी एक दुचाकी चोरीला गेली होती. तिचा शोध घेता घेता या आरोपीचं सगळं पितळ उघडं पडलंय.
सध्या तुम्ही आरोपीला पकडलेला आहे, त्या- त्याच्या ताब्यात किती वाहन जप्त केली?
आपण आरोपीकडून सध्या चौदा वाहने हस्तगत केलेली आहेत. त्यांनी चौदा वाहनाची रिकव्हरी दिलेली आहे.
त्याची पद्धत काय होती आणि कशासाठी यांनी
तो म जी गाडी आहे त्याच्या त्याला मास्टर की लावून त्याचा हँडल लॉक ओपन करणार. ओपन करून ती गाडी घेऊन एखाद्या पार्किंगमध्ये किंवा अशा साईडला नेऊन लावून देणार ती गाडी.
त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये या त्यांच्या टीममध्ये अजून कोण कोण होते?
त्याच्या टीममध्ये आणखीन एक दोन व्यक्ती आहेत की जो त्यांना फोन करून, हा आरोपी फोन करून त्यांना सांगणार, मी गाडी ती इथे लावलेली आहे, तुम्ही ती तिथून घेऊन जा.
हं, त्यांनी कुठेपर्यंत हे ग्रॅज्युएशन होता आणि काय करतो?
तो बी एस सी कम्प्युटर आहे, ग्रॅज्युएट आहे तो. आणि
त्याच्या घरमध्ये माहीत होता का कोणाला हे चोरी करतात?
नाही नाही, त्याच्या घरी कोणालाच माहीत नाही.
अं, कसा पोलिसांनी त्याला अटक केली?
त्याला आपल्याकडे एक पाच तारखेला गुन्हा दाखवला होता मोटरसायकल चोरीचा. त्याच्यात आपण फुटेज चेक केले आणि गुप्त माहितीदाराद्वारे माहिती घेतली तर तो हरसुलटीला चोरीची गाडी विकण्यासाठी येणार होता. मग त्या ठिकाणी आपलं डीबीचं पथक सापळा लावून बसलेलं होतं आणि त्यांनी तो येताच त्याला पकडलं.
आतापर्यंत किती गाडी त्यांनी विकली?
त्यांनी आता त्याच्या ताब्यातून चौदा गाड्या सा सापडलेल्या आहेत आणि त्यांनी एक सतरा ते अठरा गाड्या विकलेल्या आहेत.
तर ते जे पैसे आले तर काय केलं त्यांनी?
त्यांनी मग घरीच दिलेली त्याच्या कुटुंबासाठी, गरीब परिस्थिती असल्यामुळे.
त्यांचे वडील काय करतात?
त्याला वडील नाही आहेत, सगळी जबाबदारी याच्यावरतीच आहे.
ते किती लोक आहेत त्याच्या घरी?
त्याच्या घरी त्याच्या आई आणि एक भाऊ आहे.